कानोजी काका काय आले अफजल खानाच फरमान त्याच्या जयदेंच मन इतकं हलक वाटलं करा ज शहाजी महाराज साहेबांना दिलेले वचन पुढं कशाची मातक बरी राज हे आणले पाच पोरं तुमच्या मोर सोडले तुमच्या नाव साहेबांच्या ना ना पायावर आणि <laughs> वतन ये सोडलं वतन आऊस साहेबांच्या पायावर सौराज्यासाठी लढता लढता खसतो तेव्हा अनंगणातली हाड सावडताना ज्या हाडात ना शिवाजी शिवाजी सौराज्य सौराज्य आवाज येईल जे त्यांचे समजा